जिल्हा परिषद शाळा ताणंगचे वरिष्ठ मुख्याध्यापक माननीय ज्ञानदेव विठोबा मोरे सर राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्काराने सन्मानित आदरणीय वरिष्ठ मुख्याध्यापक ज्ञानदेव विठोबा मोरे हे जिल्हा परिषद शाळा ताणंग तालुका मिरज जिल्हा सांगली येथे कार्यरत आहेत त्यांच्या शैक्षणिक कार्याचा यथोचित गौरव म्हणून त्यांना जय भारत नुक्तच्या वतीनं राष्ट्रसेवा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला वरिष्ठ मुख्याध्यापक मोरेसर यांच्याकडे असणारे कौशल्य दूरदृष्टी उदात्त भावना या शैक्षणिक क्षेत्रात पाऊल ठेवून एक आगळा वेगळा आहे ते अनेक वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहेत तन मन धनाने विद्यार्थ्यांच्या मनी ज्ञानाची ज्योत त्यांनी कायम तेवट ठेवली आहे भारताचे आपल्या देशाचे भक्कम आदर्श नागरिक घडवण्यासाठी अहोरात्र झटत आहेत अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा पाया घडवून त्यांना यशरूपी कळसावर बसवलं आहे त्यांनी संस्कार रूपी लावलेले रोप विद्यार्थ्यांच्या विकासास आज उपयोगी ठरत आहे आईच्या ममतेने विद्यार्थ्यांच्या पाठीवर फिरवलेला मायेचा हात वाया गेला नाही वरिष्ठ मुख्याध्यापक सरांच्या या निस्वार्थी पवित्र कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं या वर्षीचा राष्ट्रसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मानाचा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला यावेळी घुरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच व प्रसिद्ध कवी लेखक चित्रपट निर्माते पत्रकार नितीन कांबळे सौ जयश्री कुलकर्णी मॅडम श्री बाबासो कनवाडे सर श्री विजय सर श्री बाळासो सर सौ स्वाती कुंभार मॅडम कुमारी आफरीन शेख मॅडम त्याचबरोबर पालक विद्यार्थी उपस्थित होते पुरस्कार वितरण सोहळ्यानंतर मुख्याध्यापक मोरे सरांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आलं सरांनी अभ्यासाबरोबरच मुलामुलींना देशाचे भक्कम सुसंस्कार नागरिक घडवण्यासाठी सदैव प्रयत्नशील आहेत यामुळे त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्कार मिळाल्याबद्दल वरिष्ठ मुख्याध्यापक सरांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे